मुंबई इंडियन्स, चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद 4 पराभवानंतर कसे पोहोचणार टॉप 4मध्ये? या तीन टीमाला कोणती रणनीती आखावी लागेल टॉप 4मध्ये जाण्यासाठी, प्लेऑफमध्ये जाण्यासाठी? अजून त्यांना किती सामने जिंकावे लागतील, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्स, चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद हे पॉईंट टेबलच्या तळाशी आहेत. मुंबई इंडियन्स आठव्या क्रमांकावरती, चेन्नई सुपर किंग्स नवव्या क्रमांकावरती आणि हैदराबाद 10व्या क्रमांकावरती. या टीमांचे आतापर्यंत 5-5 सामने झाले आहेत. 5 सामन्यापैकी फक्त एका एका सामन्यामध्ये या संघाने विजय मिळवलेला आहे आणि 4-4 सामन्यामध्ये यांचा पराभव झाला आहे आणि हे पॉईंट टेबलच्या तळाशी आहेत. मग टॉप 4मध्ये जाऊ शकतील का? त्यांची कशी रणनीती असणार आहे? त्यांना अजून किती सामने जिंकावे लागणार आहेत? कोणत्या प्रकारे ते सामने जिंकावे लागणार आहेत, हे आपण पाहूया. तर मित्रांनो, टॉप 4मध्ये जाण्यासाठी, कन्फर्म टॉप 4मध्ये जाण्यासाठी 16 पॉईंट्स असणे आवश्यक आहे. म्हणजे सर्व टीमांच्या 14-14 मॅचेस होतात. 14 मॅचेसपैकी ज्या टीमला टॉप 4मध्ये पोहोचायचे आहे त्या टीमला 8 सामने जिंकणे गरजेचे आहे. 8 सामने जिंकले तर कन्फर्म टीमा टॉप 4मध्ये जातात. परंतु 14 पॉईंट देखील, 14 पॉईंटवर देखील मागील वर्षी बेंगलोर 14 पॉईंटवर टॉप 4मध्ये पोहोचली होती. परंतु 14 पॉईंटमध्ये नेट रन रेट आले, इतर टीमांचे समीकरण आले, हे सर्व पाहावे लागते. परंतु 16 पॉईंटमध्ये कन्फर्म टॉप 4मध्ये जाते. तर 14 पॉईंटमध्ये देखील टॉप 4मध्ये जाऊ शकतात, परंतु इतर सामन्यांचे समीकरण सर्व पाहावे लागणार आहे. तर आता या टीमांचे सामने झाले आहेत 5-5. आता सामने त्यांचे शिल्लक आहेत 9 सामने आणि त्यांचे पॉईंट फक्त आहेत 2-2. तर 9 सामन्यापैकी या सर्व टीमांना आता 7-7 सामने जिंकणे गरजेचे आहे. फक्त 2 सामन्यामध्ये पराभव आणि 7-7 सामने या तिन्ही टीमांना जिंकणे गरजेचे आहे. 7 सामने जिंकल्यानंतर त्यांचे पॉईंट होतील 16 पॉईंट. तर ते 16 पॉईंटवर पॉईंट टेबलच्या टॉप 4मध्ये जाऊ शकतील, या IPLच्या टॉप 4मध्ये जाऊ शकतील. परंतु 9 सामन्यापैकी 7-7 सामने या तिन्ही टीमांना जिंकणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, या टीमामध्ये दमखम आहे का टॉप 4मध्ये जाण्यासाठी? ते 9 सामन्यापैकी 7 सामने जिंकू शकतील का? यातील कोणती टीम 9 सामन्यापैकी 7 सामने जिंकू शकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.